त्याचबरोबर या ठिकाणी मजनू मामू पटेल यांचं देखील आगमन झालेलं आहे. कुस्ती आयोजक भारत माता कुस्ती केंद्र यांना मी विनंती करतोय, कृपया आपण मजनू मामू पटेल यांचा सन्मान सत्कार करावा. मजनू मामू कृपया आपण मंचावर यावं. टोकाचे कुस्तीप्रेमी मजनू मामू पटेल
कोणा कोणाच्या हस्ते करायचंय?
या. त्याचबरोबर गांधीलीचे सर्व वस्ताद मंडळी, संघर्ष व्यायामशाळा गांधीली, आबेद पटेल त्यांचे सर्व सहकारी मित्र यांना देखील मी विनंती करतोय.
एकाहत्तर किलो आदर्श शिंदे ठाणे जिल्हा रेड कॉस्ट्युम वर्सेस समर्थ लिमन पुणे शहर ब्लू कॉस्ट्युम एकाहत्तर किलो तयार राहा.
लाल तीन, निळा सहा.
रावसाहेब कसारे वस्ताद यांचं देखील आगमन झालेलं आहे. सुप्रसिद्ध पहलवान बाळू कोरडे बीड यांचा देखील या ठिकाणी सन्मान सत्कार होतोय. भारत माता कुस्ती केंद्राचे वस्ताद तथा मार्गदर्शक महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ भाऊ आवताडे यांच्या वतीने बाळू कोरडे यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार संपन्न होत आहे. त्यानंतर रावसाहेब कसारे वस्ताद हे
एखाद्याकडे कॅम हे द्या ना, मोबाईल द्या.
संघर्ष व्यायामशाळा गांधेली वस्ताद
ब्याण्णव किलोची एक कुस्ती झाल्यानंतर एकावन्न किलो एकावन्न किलोचा पहिला पहिला राऊंड होईल.
कासम शेख वस्ताद यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. आमचे सुनील काकड साहेब यांना विनंती करतो, कृपया आपण कासम वस्ताद सन्मान करावा. या ना कासम बाबू, रावसाहेब कसारे वस्ताद,
हा, असं घे, चालताना असं घेतला तर घेऊ दे तिकडे.
ब्याण्णव किलोची एक कुस्ती झाल्यानंतर एकावन्न किलोची प्रथम फेरी Vijay Lokhande Jalna red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume, Sahil Sadure Nashik जिल्हा red costume, Fahim Shaikh Chhatrapati Sambhajinagar blue costume.
Majnu Babu Patel यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. गजानन भाऊ टेहरे, भास्कर लॉन्सचे सर्वे सर्वा, त्यांच्याच सहकार्यातून आज या ठिकाणी ही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीने आयोजित सतरा वर्षातील राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहे. एक मिनिट.
बुके बुके.
याकूब वस्ताद आणि मोहन काका चव्हाण, रावसाहेब
झालेल्या कुस्तीमध्ये शिवाजी मेंढे सोलापूर विजयी,
हिवाळे पाटील उर्फ तात्या यांचा देखील सन्मान होतोय. एकता व्यायामशाळा नायगाव. हॅलो, आजी वस्ताद यांना पण विनंती आहे.
किरण जरे बीड रेड costume, Krupen Pawshe Raigad blue costume.
आजीबाई.